आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दैठणा गावात खब्रस्तान लगत असलेल्या रस्त्यावरून वाद. दैठणा येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्तान जवळून जाणाऱ्या रस्त्यालगत खड्डा खोदताना ग्रामस्थांनी रस्ता खोदून खड्डा खोदण्याची मागणी केली. त्यानंतर मुस्लिम समाजाने सुरू असलेल्या अंत्यविधी थांबवला. तणाव वाढल्यानंतर तहसील व पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यावर अंत्यविधी करण्यात आली. ही घटना आज दिनांक दोन ऑगस्ट शनिवार रोजी घडली. परभणी तालुक्यातील दैठणा येथील एका वृद्ध नागरिकाचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये खड्डे खोदत असताना बाजूच्या शेतकऱ्यांचे वाट सोडून अंत्यविधी करा असे सांगितले आणि वाद उफाडला व मयत इसमाचा नातेवाईकांनी तहसीलदार यांची जागेची मोजणी करून दिल्यानंतरच अंत्यविधी करण्यात येईल असा पवित्रा घेतला. यामुळे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांची एकच तारांबळ उडाली होती. दैठणा येथील स्मशानभूमीमध्ये जागा असून त्या ठिकाणी हा वाद होत आहे. त्या ठिकाणाहून बाजूच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता जातो. तेथील शेतकरी शेत रस्ता सोडून अंत्यविधी करा असे सांगितल्यामुळे हा वाद वाढला. परंतु येथील पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाने मयत व्यक्तीच्या कुटुंबातील नातेवाईकांची समजूत काढत हा वाद मिटवून अंत्यविधी शांततेत पार पडला. यावेळी नायब तहसीलदार राठोड यांनी आठ दिवसामध्ये या जमिनीच्या जागेचा पूर्ण तपशील घेऊन याची मोजणी करून वाद मिटवून टाकू असे आश्वासन दिले. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक डंबाळे यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय, पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बळीराम मुंडे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत शांतता राखली. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहरातील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यू प्रकरणात आज दिनांक दोन ऑगस्ट शनिवार रोजी नवामोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात अधिकारी व कर्मचारी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खून प्रकरणाचा तपास सी I डीकडे सोपविण्यात आला आहे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबना प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर दगडफेक केल्याबद्दल सोमनाथ सूर्यवंशी या तरुणास परभणी पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पोलीस कोठडीत रवानगी केली होती. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा कोठडीत मृत्यू झाला. घटनेचा पडसाद परभणी जिल्ह्याभरात उमटला होता. पोलिसांनी केलेल्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केला होता. विविध पक्ष व संघटनांनीही या प्रकरणात दोषी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली होती.
मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने या प्रकरणात संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल करावे असे आदेश दिले. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना सहकार्य करीत न्यायालयीन लढाई लढली. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले. अखेर न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे संबंधितांविरुद्ध खुनाचे गुन्हे दाखल करावेत असे निर्देश आल्यापाठोपाठ सोमनाथ यांच्या मातोश्री विजया सूर्यवंशी यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे परभणी शहरातील नवामोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात अधिकारी व कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईबाबा बँकेच्या मानवत शाखेत आमदार राजेश विटेकर यांचा सत्कार. साईबाबा नागरी सहकारी बँक सेलू शाखा मानवत येथे पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांनी भेट दिली असता त्यांचा सत्कार साईबाबा बँक मानवत शाखा व्यवस्थापक हाजी पठाण निसार खान यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, डॉक्टर खळसे, अक्षय, डॉक्टर सचिन कदम, बँकेचे अधिकारी अमोल लाडाने, अशोक मगर, अजित लाडाने, गोकुळ पारखे, वैभव निर्वळ यांची उपस्थिती होती. कुरेशी समाजाच्या मांस विक्री बंदच्या निर्णयाने मोकाट कुत्र्यांचे हाल. देशात गेल्या अनेक दशकापासून कुरेशी समाज मांस विक्रीचा व्यवसाय करतात, परंतु देशात आणि राज्यात भाजप सरकारद्वारा गोवंश हत्या बंदी कायदा लागू करण्यात आल्याने जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना बजरंग दल व इतर संघटनेतर्फे कुरेशी समाज बांधवांसोबतच शेतकरी आणि जनावरांच्या व्यापाऱ्यांना जनावरांची वाहतूक करणारे वाहनावर दगडफेक, मारहाण करून पकडलेले जनावरे गोशाळेत नेऊन सोडण्याचे अनेक प्रकार घडले असून या प्रकाराला कंटाळून राज्यातील कुरेशी समाज बांधवांनी मांस विक्री बंद करण्याचा निर्णय घेतल्याने मांस खाणारे शौकीन चिकन, बोकड्याचे मटण, इतर अंडे खाऊन आपली भूक भागवत आहे, परंतु मांस खाण्याचे शौकीन मोकाट कुत्र्यांना मांस मिळत नसल्याने त्यांना गाईचा शेण खाऊन आपली भूक भागवताना पाहावयास मिळत आहे. दुर्गाताई कुलकर्णी म्हणजेच सेलूच्या श्यामच्या आई, कोठेकर यांचे प्रतिपादन. सेलूसारख्या अतिशय छोट्याशा शहरात साने गुरुजी कथामालेचे रोपटे केवळ दुर्गाताईंनी लावलेच नाही तर ते फुलवले, रुजवले आणि सेलूच्या घराघरात श्याम निर्माण करण्याचे कार्य कैलासवासी दुर्गाताई कुलकर्णी यांनी केले. म्हणूनच सेलूच्या श्यामच्या आई म्हणजेच दुर्गाताई असे प्रतिपादन नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य विनायक कोठेकर यांनी केले. ते नूतन कन्या प्रशाला येथे स्वर्गीय दुर्गाताई कुलकर्णी स्मृती ग्रंथालयात एकतीस जुलै रोजी दुर्गाताई कुलकर्णी यांच्या स्मृती दिना आदरांजली अर्पण करताना प्राचार्य विनायक कोठेकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर नूतन विद्यालय शिक्षण संस्था सचिव प्राचार्य विनायक कोठेकर, नूतन विद्यालय शिक्षण संस्था कार्यकारिणी सदस्य प्राचार्य शरद कुलकर्णी सर, सुभाष बिराजदार, प्रशालेच्या मुख्याध्यापिका निशा पाटील, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, पर्यवेक्षक दत्तराव घोगरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख भालचंद्र गांजापूरकर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रशालेतील हर्षदा मोगल हिने आई विषयक संस्कार कथा सादर केली. प्रहार पक्षाचे परभणी, पाथरी व सोनपेठ तालुक्यातील पदाधिकारी जाहीर. प्रहार पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एक ऑगस्ट शुक्रवार रोजी जिल्हा कार्यकारिणी तसेच परभणी जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख व शहर प्रमुखांची बैठक शासकीय विश्रामगृह परभणी येथे पार पडली. बैठकीमध्ये परभणी जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या नव्याने नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. प्रहार जनशक्ती पक्षाच्या दिव्यांग आघाडी परभणी जिल्हा प्रमुखपदी केशव जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. प्रहार पक्षाच्या परभणी जिल्हा सचिवपदी रामेश्वर पुरी यांची, सोनपेठ तालुका प्रमुख म्हणून अशोक मस्के, पाथरी तालुका प्रमुखपदी दीपक खुडे, पाथरी महिला आघाडी तालुका प्रमुखपदी संगीता गायकवाड, बाबळगाव सर्कल प्रमुखपदी अमोल गिराम, पिंगळी सर्कल प्रमुखपदी सुरेश आगलावे, तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या ऑटो आघाडीच्या परभणी शहर प्रमुखपदी शंकर दामोदर यांची नियुक्ती करण्यात आली. वरील सर्व पदाधिकाऱ्यांना प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी नियुक्तीपत्र दिले. यावेळी रामेश्वर जाधव, अंकुश गिरी, वैभव संघई, शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे, बालाजी पौड, सूर्यभान ढगे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सेलू शहरात जिल्हास्तरीय योगासन क्रीडा स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र योगासन स्पोर्ट असोसिएशन आणि बृहन महाराष्ट्र योग परिषद अमरावती यांच्या मान्यतेने योगासन स्पोर्ट असोसिएशन परभणी आणि नूतन योग सेंटर सेलू आयोजित जिल्हास्तरीय योगासन क्रीडा स्पर्धा व निवड चाचणी नूतन योग सेंटर सेलू येथे यशस्वी संपन्न झाली. दिनांक तीस जुलै आणि एकतीस जुलै रोजी या स्पर्धा पुढील वयोगटात मुलामुलींच्या घेण्यात आल्या. सब ज्युनियर गट, ज्युनियर गट, सिनियर गट, सिनियर ए, सिनियर बी आणि सिनियर सी वयोगट दहा ते पंचावन्न वर्ष वर्षापर्यंत या स्पर्धा घेण्यात आल्या. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शरद कुलकर्णी सर, अध्यक्ष योगासन स्पोर्ट असोसिएशन परभणी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी मुख्याध्यापक योग शिक्षक नागेश देशपांडे होते. नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक किरण देशपांडे, कृष्णा कवडी, गणेश माडवे सर, कमलाकर कदम, नागेश कान्हेकर सर, योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे सचिव देवीदास सोन्नेकर उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमात नूतन योग सेंटरच्या चिमुकल्या योगपटू शौर्य फटाले, काव्या राजवाडकर आणि यशिका खराटे यांनी चित्तथरारक योगासन सादरीकरण केले. या स्पर्धेत परभणी, गंगाखेड, जिंतूर, सेलू या तालुक्यातून विविध वयोगटात नव्वद खेळाडूंनी सहभाग नोंदविला. समारोप समारंभात सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे तसेच सुवर्णपदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक खेळाडूंना Nagesh Kanekar sir, Ganesh Madve sir, D D Sonekar, competition manager Madhav Deshpande यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. शेख महबूब शेख शमशुद्दीन यांचा सत्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी व राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र यात यांच्यातर्फे अजित पवार यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातील उर्दू शिक्षकांचा गौरव सन्मान सोहळा दिनांक एकतीस जुलै गुरुवार रोजी मास्टर कॅफे सभागृह, दर्गाजवळ, परभणी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात doctor A P J Abdul Kalam Urdu primary school, Dhar road, Parbhani येथील शिक्षक शेख महबूब शेख शमशुद्दीन यांचा सय्यद गफार मास्टर यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा एकता सेवाभावी संस्था महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष अजमत खान, प्रसिद्ध उद्योजक अरुण मराठेसह आदींची उपस्थिती होती. काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते अतुल लोंढे यांची काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली भेट. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते अतुल लोंढे यांची सेलू तालुका काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन आगामी काळात होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका तसेच काँग्रेस पक्षाच्या परभणी जिल्हा अध्यक्षपदाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष हेमंतराव आडळकर, काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान, माजी नगरसेवक संभाजी पवार, माजी नगरसेवक सय्यद मुश्ताक रब्बानी, युवा काँग्रेस प्रदेश सचिव शेख इरफान, माजी शहर अध्यक्ष शेख दिलावर यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.